सावंतवाडी संस्थानच्या ऐतिहासिक श्रीदेव पाटेकर मंदिरामध्ये श्रावण मास समाप्ती सोहळा उत्साहात पार पडला. माजी आमदार शिवराम दळवी यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे पूजन आणि महाप्रसादाचं आयोजन राजवाडा इथं करण्यात आलं होतं. दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण होत जिल्ह्यातील जनतेला सुखी समाधानी जीवन लाभो असं साकडं देव पाटेकराला माजी आमदार शिवराम दळवी यांनी घातलं.
आदरणीय राणी सरकार, त्यानंतर राज्य सरकार, आताचे राणी सरकार, युवराज युवराज्ञी या सगळ्यांचं आमचे घरगुती संबंध असल्यामुळे आम्हाला ते बोलून सांगतात हे तुम्हाला करायचं आहे. त्यांनी करा म्हटल्यानंतर आम्ही मागे जात नाही, त्याला मागे आमच्या मागे देव आहे. त्यामुळे हे प्रत्येक वर्षी सेवा आमच्या हातून होते, तशीच यावर्षी होते. आणि हे एक सेवा करताना मी देवाला काय सांगतो, इथे येणारे प्रत्येक जे भक्तगण आहेत त्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कर. ही पूजापाठ होत असताना दिवाबत्ती, ओवळं सोवळं, नैवेद्य कशा प्रकारचं काही चूक आपल्याला झाली तर माफ कर आणि सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कर. पाटेकर हेच करतो, सगळ्यांचे आजपर्यंतचे सगळ्यांचे आर्थिक परिस्थिती, शैक्षणिक परिस्थिती तशीच सांभाळले, तशीच सांभाळून पुढचं जे जनरेशन आहे त्या प्रत्येक जनरेशनला चांगली बुद्धी दे आणि त्यांच्यानं चांगलं कार्य करून घे आणि सगळ्यांच्या मागे तू उभा राहा.
शेवटच्या सोमवार निमित्तानं देवघरात देवदर्शनासाठी महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक येथील भक्तांनी मोठी गर्दी केली होती.
हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा विशेष पवित्र मानला जातो. यावर्षी चार श्रावण सोमवार आलेले आहेत. तर पहिल्या दिवसापासूनच या ठिकाणी कर्नाटक, गोवा म्हणजे या सावंतवाडीशी रिलेटेड जे पहिले लोक आहेत, सावंत, भोसले, दळवी, राणे, शृंगारे, विचारे अशा सरनेमची जी लोकं असतात त्यांचं हे कुलदैवत आहे. म्हणजे ह्या आडनावाची सर्व लोकंही पहिल्यांदा राजाच्या सेवेमध्ये होती. त्या सर्वांनी आपलं आराध्य दैवत हे आपलं पाटेकर मानलं, म्हणून दरवर्षी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आज गर्दी करून भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. या ठिकाणी नवस बोललेले आहेत, बोललेल्या नवसाचं त्यांना आज फेड केलेली आहे. तर जे काही नवीन नवस करतात ते त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत आणि पूर्ण होतात पण. त्यामुळे दरवर्षीसारखाच यंदा पण प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे.
माजी आमदार शिवराम दळवी यांच्या माध्यमातून आयोजित महाप्रसादाचा लाभ शेकडो भाविकांनी घेतला. यावेळी एल एम सावंत, रमेश गावकर, बाळू परब, रेमी आल्मेडा, मोरेश्वर पोतनीस, पुरोहित शरद सोमण आदींसह भक्तगण उपस्थित होते.
पाटेकर हे पाटेकराचं स्वरूप हे स स्वतंत्र निराळ आहे. हे पाटेकर हे नामकरण त्याचं नंतर झालेलं आहे. पाटेकराचं मूळ स्वरूप हा यांच्या मूळ पुरुष जो होता तो गाई म्हशी गुरे राखणारा होता. त्याचं नाव होतं खेम सावंत. तो एका सारस्वताकडे गुराखी म्हणून होता. पाच वर्ष त्याने प्रामाणिकपणे सेवा केल्यानंतर तो इथून नऊ किलोमीटरवर गा ओटवण्यात जात असे आणि नित्यनियमाप्रमाणे आपल्या जनावरांना चारा पाणी आंघोळ घालून येत असे. एक दिवस तो आला नाही म्हणून मालक त्याला स्वतःला बघायला गेला तर त्या ठिकाणी नदीकिनारी तो उन्हातान्हात भर मे महिन्याच्या दिवसात झोपलेला असताना त्याच्यावर पंचमुखी नागराजाने शिवशंकराच्या अलंकाराने त्याच्यावर छाया केलेली होती. हे दृश्य पाहून मालकाच्या मनात चलबिचलपणा निर्माण झाला आणि त्याला संशय निर्माण झाला. त्या त्याला जर ज जागा झाल्यानंतर दंश केला किंवा चावला तर तो अशी घटना घडली तर मी माझ्या प्रामाणिक मो नोकराला मुकणार नाही ना, अशी शंका आल्यानंतर त्याने चौकशी केली तर एका चांगल्या ज्योतिषाकडे तो गेला आणि त्याने सांगितलं <clears throat> हा याला राजयोग आहे, हा राजा होणार आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा होईल. मालक म्हणाला, हे कसं काय शक्य आहे? तो म्हणाला, इथून तो ध्यानधारणा करून आपल्या देवतेच्या वतीने भविष्य सांगणारा होता. त्याने सांगितलं, इथून पन्हाळगड, कोल्हापूर, कराड, साताऱ्याच्यामध्ये पालिम नावाचा भाग आहे, त्या भागामध्ये आपल्या पाषाण देवतेला घेऊन तो त्याची पूजा अर्चा करतो. त्या तो सत्पुरुष असा आहे, तो साधू आहे, संत आहे, सत्पुरुष आहे, योगी पुरुष आहे, समाधी पुरुष आहे, ध्यानधारणा करणारा आहे, प्राणायाम करणारा आहे, अध्यात्माचं ज्ञान असणारा आहे आणि त्याचं नाव आहे परशुराम भारती. त्याच्या मा पाषाणदेवी मूर्तीचं नाव आहे कमलाक्षी. ती देवी वेळप्रसंगी अडीअडचणीच्या काळात त्याला मार्गदर्शन करते आणि प प मानवी रूपात धा येऊन मार्ग सगळ्या तऱ्हेचं ज्ञानधारणा आणि प मार्गदर्शन करते. अशा परिस्थितीत एक कालांतराने ज्योतिषाने सांगितल्याप्रमाणे ती दोघंही मंडळी पवनयोगाने तळवणे गावी आली. इथून बत बत्तीस किलोमीटरवर आणि त्या ठिकाणी वास्तव्य केलं. अशा परिस्थितीत हळूहळू बातमी पसरल्यानंतर हे दोघंही त्या ठिकाणी गेलेत आणि त्या नतमस्तक नमस्कार करायला गेलेले असताना त्या सत्पुरुषाने त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं, हा राजा होणार आहे, पण ह्याला युद्धावर पाठव पाठवावं लागेल. त्याने त्या पाशा त्या सत्पुरुषावर विश्वास ठेवून त्याला लढाईवर पाठवते, कसं काय शक्य आहे? तो गुराखी आहे, त्याला युद्धकलेचं ज्ञान नाही, काही नाही. तो म्हणाला, मी माझ्या दे देवीच्या आज्ञेप्रमाणे सांगण्याप्रमाणे त्याला युद्धकलेचे चैतन्य मंत्र मन चैतन्य शक्तीचे मंत्र देतो. जसे जसे लढाईचा योग येईल तसा तसा तो विजयी होईल. कालांतराने त्याप्रमाणे ते घडलं आणि त्याला भोसले ही पदवी प्रदान केली गेली. आणि तिथपासून ही संस्थांची काय सावंत सावंतवाडी संस्थांची मूळ गादी सुरू झाली. भोसले ही त्यांना मिळालेली पदवी आहे. त्यानंतर हळूहळू एका पाठोपाठ एक राजा होऊन गेले. त्या काळामध्ये सुरुवातीला परशुराम भारती आपल्या शिष्याला म्हणजे खेमसावंताला घेऊन इथे ध्यानधारणा प्राणायाम शिकवत अस असताना स्वतः प्रत्यक्ष पंचमुखी नागराज या ठिकाणी येऊन त्यांना दर्शन देत असे. आणि समाधी उतरल्यानंतर ध्यानधारणेचा काळ संपल्यानंतर तो नाग पंचमुखी नागराज आपोआप आपल्या माघारी आपल्या घरी घरात जात असे. अशा परिस्थितीत कालांतराने दुसऱ्या खेमसावंताने ही परिस्थिती बघितली आणि त्याला आपल्या आपण जसे पाहुण्याला पाट पा पाट म्हणा चटई म्हणा बसायला देत असो त्या काळात, त्याप्रमाणे त्याला बसायला पाट बांधून दिला आणि तो त्या पाटावर येऊन नागराज बसायला लागला. म्हणून त्याचं स्वरूप पंचमुखी नागराजाच्या नंतर पाटेकर नावाचं स्वरूप निर्माण झालं आणि दुसऱ्या खेमन सावंतांनी ही संस्थांची सीमा बांधून दिली आणि त्याला आमंत्रित करून त्यांना स्थानापन्न केले. ती ती स्थानं अशी आहेत: कुडाळ, बांदा, फुकेरी येथे कलशाच्या रूपातून, तसेच वेंगुर्ला, साखळी, डिचोली, पेडणे या गावातून आमंत्रित करून त्याला स्थानापन्न केले आणि त्यांनी ही भूमी स संरक्षित केली आणि ती गादी आजपासून या ठिकाणी चालू आहे. म्हणून सावंतवाडी संस्थांचं पाटेकराला फार महत्त्व आहे.
दरम्यान माठेवाडा येथील श्रीदेव आत्मेश्वर मंदिरात देखील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. पूजा अभिषेक सोहळ्याचं आयोजन या निमित्तानं करण्यात आलं होतं. सकाळपासून भक्तिमय वातावरण परिसरात होतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.